नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत. आजचा जो विषय, आजचा जो टॉपिक आहे हा मित्रांनो बघा, आपला देशाचं संरक्षण करणारे सैनिक, त्यांच्यावर अन्याय होतोय. आज मला सांगा, जवळजवळ चंदू चव्हाण हे धुळे जिल्ह्याचे जवान आहेत. ते काश्मीरमध्ये सर्जिकल अटॅकच्या दरम्यान म्हणजे बॉर्डर क्रॉस करून गेले होते. तर त्यांच्यावर तिथं पाकिस्तानामध्ये भरपूर अत्याचार करण्यात आला, भरपूर काय विषय होता, ठीक आहे. तरी सरकारने तिकडं हे करून त्यांना सोडवलं, कसं तरी सोडवलं आहे, बरोबर. सोडवल्यानंतर आल्यानंतर त्यांना काहीतरी त्यांच्यावर कोर्ट मार्शल वगैरे ते काय त्यांचं असेल ते केलेलं आहे. तर आता त्यांच्या हिच्यावर लाल शेरा मारलेला आहे मित्रांनो, की बुवा हे कुठंच जॉब लागू शकणार नाही यांना. आता मला सांगा मित्रांनो, आज एवढी कडक ट्रेनिंग घेऊन, 9 महिन्याची ट्रेनिंग घेऊन, प्लस बॉर्डरवर ड्युटी करून, सर्जिकल अटॅक्स जे होतं त्याच्या याच्या बॉर्डर क्रॉस करून गेले, एवढं त्यांनी म्हणजे जिवंत आले ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. नाहीतर पाकिस्तानात घुसल्यानंतर आपल्याला माहितीच आहे मित्रांनो, त्यांना आपला दुश्मन देश आहे तो, आणि तिथून आपले सैनिक रिटर्न आले, ते एक मोठी गोष्ट महत्त्वाची आहे. तरी बघा, मला हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की सैफ अली खानवर वार केले गेले आताच काहीतरी, कालचीच घटना आहे वाटतं संध्याकाळची. तर मीडियावाल्यांनी एवढं उचलून धरलेलं आहे, हिंदी न्यूज, मराठी न्यूज, इंग्लिश न्यूज, अक्षरशः सर्वीकडं तेच चाललं आहे, सैफ अली खानवर वार केले, सैफ अली खानवर वार केले. अरे लाजा वाटू द्या. आज तो जवान आझाद मैदानवर जवळजवळ 10 दिवस झाले, काहीतरी 12-10 दिवस झाले आझाद मैदानवर तो न्याय मागतोय, त्याला न्याय देऊ शकत नाही सरकार, मीडियावाले. आणि तुम्ही सैफ अली खानचं वार केले, लगेच तुम्ही मीडियामध्ये चालू आहे, तेच चालू आहे. मी बघतोय, न्यूज ओपन केलं मी टीव्हीमध्ये, तर तेच चालू आहे. अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे मीडियावाल्यांना. हां, अरे तो जवान तिथं आझाद मैदानावर त्याचं चाललेलं आहे, त्याला तुम्ही न्याय देऊ शकत नाही मीडियावाले. आणि तुम्ही या स्टारला सर्वीकडे तेच चालू आहे, सकाळपासून रात्रीपासून तेच, सकाळपासून तेच चाललं आहे. अरे काय आहे? हां, महाराष्ट्रात भारतात काय चालू आहे? हां, स्टार आता तो ठीक आहे, आपण मानतो सुपरस्टार आहे, अरे पण त्याचंच मीडियावाल्यांना दुसरं कामच नाही आहे. हां, दुसरं कोण आझाद मैदानावर बसलेलं आहे, कोण काय करतं आहे, त्यांच्याशी तुम्हाला घेणं देणं नाही आहे. आणि तुम्ही ते दिवसभर चाललं आहे त्यांचं, एवढे वार केले, तेवढे वार केले, आताच अमुक झालं, टमुक झालं, डॉक्टर बी लगेच मीडियामध्ये लगेच संभाषण देत आहे की नाही आता व्यवस्थित आहे, अमुक आहे, ढमुक आहे. आणि तो जवान जवळजवळ तोच नाही, कितीतरी जवान आझाद मैदानला न्याय मागण्यासाठी बसलेले आहे, त्यांना अजूनपर्यंत न्याय देऊ शकत नाही सरकार. अरे काय चाललं आहे? हां, तुम्ही त्यांच्या समजून घ्या ना, त्यांचं काय म्हणणं आहे, काय नाही, कुठं प्रॉब्लेम आहे, ते तर तुम्ही सॉल्व करा. हां, जर तुमचे नाही होत असलं तसं त्यांना कळवा ना. आज ते रोज येऊन सकाळी उपोषणाला बसताय तिकडं संध्याकाळपर्यंत. हां, सरकार अजिबात त्यांच्याकडे दुर्लक्ष करतं आहे. मीडियम मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, मीडियाला आपला जो जवान आहे तो पैसे नाही देऊ शकत ना, म्हणून त्याचे व्हिडिओ किंवा त्याचं न्यूज किंवा त्याच्या ज्या गोष्टी आहेत बऱ्याच त्या पब्लिक शेअर करत नाही आहे, वर्ल्ड म्हणजे न्यूज टाकत नाही आहे. सैफ अली खानची जर बातमी टाकली तर त्याच्याकडनं त्यांना त्यांना पैसे भेटतील ना. हे मीडियाचे कामं चाललेले आहे. हे मीडियावाल्यांना लाजा वाटलं पाहिजे की आज जवान त्याच्यावर काय बीतते, त्याची फॅमिली आहे, त्याचा एक 3-4 वर्षाचा पोरगा आहे, घर कसं चालवणार? त्याला महाराष्ट्र सरकार म्हणजे लाल शेरा मारलेला आहे की त्यांना ड्युटी भेटू शकत नाही. हां, अरे काय पाप केलं त्या बिचाऱ्याने? एवढी ट्रेनिंग, कडक ट्रेनिंग घेतली आणि ते काही कारणास्तव तो तिकडं बॉर्डर क्रॉस केली, तिकडनं एवढं त्यांना टॉर्चर केलं गेलं पाकिस्तानातून, एवढं त्यांना सहन केलं त्यांनी. आणि ते परत आल्यानंतर त्यांच्यावर जे काही त्यांच्या आर्मीच्या नियमानुसार त्यांना काय पनिशमेंट भेटली असेल, ठीक आहे, त्यांनी ती पनिशमेंट बी घेतली, पण तुम्ही डायरेक्ट लाल शेरा मारलेला आहे आणि प्रायव्हेट जॉबसुद्धा करू शकत नाही मित्रांनो. चंदू चव्हाणसारखे बरेच जवान आहेत की त्यांना अक्षरशः कुठं कामधंदे नाही, कुठं काय नाही. जवळजवळ मी किती दिवसापासून त्यांचे व्हिडिओ बघतोय जवानांचे, किती जीव तोडून तोडून ते आझाद मैदानवर चालू आहे त्यांचं की साहेब आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. अरे तुम्ही त्यांचं थोडंसं ऐकून तर घ्या, ते काय बोलतात काय नाही. तुम्ही त्यांना एक सांत्वन करा किंवा त्यांचं काहीतरी कुठंतरी प्रॉब्लेम असेल त्यांना सोल्युशन द्या ना तुम्ही, की तुम्ही असं असं करा, असं केल्यानं तुमचं असं होईल. हां, अरे काय, अरे असंच चालणार आहे का? काय भोंगडा कारभार चालला आहे? हां, भ्रष्टाचार किती आहे? अरे कितीतरी मंडळ आहेत किंवा काय आहे की तिथं कोणाचंच काही लक्ष चाललं नाही आहे, नुसता भोंगडा कामरा चालला आहे. मला एकच सांगायचं आहे मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री सर्वे जेवढे बी असतील तेवढे, कमिशनरपासून सर्वांना, की जो जवान आझाद मैदानवर आहे चंदू चव्हाण नावाचा, धुळे जिल्ह्याचा, आमच्या धुळ्याचा आहे तो. मी काही म्हणत नाही की माझ्या धुळ्याचा आहे म्हणून मी व्हिडिओ बनवतो आहे. कोणत्या बी जिल्ह्याचा जवान असून त्याच्यावर जर अत्याचार होत असेल तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवणार. कारण मी जवळजवळ किती दिवसापासून बघतोय, एकही मीडिया तिथं आली नाही त्यांचं न्यूज टाकण्यासाठी की बुवा काय झालं काय नाही. आणि एक स्टार त्याच्यावर रात्री वार होतात. आज जवळजवळ रात्रीपासून दिवसभर संध्याकाळपर्यंत कोणतंही न्यूज लावलं तर ते न्यूजवर तेच चालू आहे. स्टारवर हल्ले झाले, वार झाले, अमुक झाले. अरे लाजा वाटू द्या. हां, काय आहे? त्यांच्याकडनं पैसे भेटतात म्हणून तुम्ही न्यूज टाकतात काय? बरोबर ना? ते जवान थोडी पैसे देणार आहे तुम्हाला न्यूजवाल्यांना. हां, म्हणून हे असं चाललं आहे. तर लाजा वाटू द्या काहीतरी. तो जवान किती जीव तोडून ओरडतोय, मला न्याय द्या, मला न्याय द्या. त्यांच्यासोबत बरेच अजून जवान आहेत की त्यांना पण न्याय पाहिजे. आता आज सकाळीच मी एक व्हिडिओ बघितला यूट्यूबला. एक लेडीज पण आहे, ती लेडीज बोलली की सुट्टीवर आले होते आणि काहीतरी 10 एक दिवस त्यांना एक्स्ट्रा झाले, तर ते गेल्यानंतर त्यांच्यावर म्हणजे हे केलं, म्हणजे त्यांना सस्पेंड केलं असं ते म्हणतात. आणि त्याच्यानंतर आता त्या जवानाला पॅरालिसिस झालेला आहे. आज ती लेडीज आहे, ती चंदू चव्हाणसोबत आलेली आहे आझाद मैदानावर आणि त्यांनी सांगितलं की बुवा असं असं झालं, तर अजूनपर्यंत त्या न्याय भेटला नाही. आज त्या माणसाला पॅरालिसिस झालेला आहे. मुलं बाळ आहेत, कसं काय संसार चालायचा, कसं काय होईल? सरकारला मला एकच विनंती आहे, आम्ही तर साधारण व्यक्ती आहे, आमचा अधिकार आहे, त्यांच्याकडून आम्ही बोलणारच. आमचा तर त्यांच्याकडं फुल सपोर्ट आहे आमच्याकडून त्यांना. पण काहीतरी तुम्ही त्यांना बोलवा, मीटिंग घ्या, कुठं काय त्यांचा प्रॉब्लेम झाला आहे काय नाही ते तर तुम्ही ऐकून घ्या. हं? अरे रोज येत आहेत ते, रोज जात आहेत आणि काहीच अजून नोटीस पाठवत आहे त्यांना, नोटीस पाठवलेल्या आहे त्यांना. अरे काय लावलं आहे? हं, हे असंच काय? म्हणजे आज जवानासोबत एवढं दुर्दैवी घटना घडत आहे, त्यांचं कोणी ऐकून घेत नाही आहे, तर सेकंड क्लास साधारण जो व्यक्ती आहे त्याचं काय ऐकून घेणार आहे सरकार? तर मला एकच सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून, जवानांसोबत जे अत्याचार होत आहे, जे त्यांच्यावर आज हे दिवस आलेले, कटोरं घेऊन न्यायाची भीक मागताय ते, तर हे लाजिरवाणी गोष्ट आहे. आज एवढ्या बर्फाच्या मायनस डिग्रीमध्ये ड्युटी करतायत ते आणि त्यांच्यावर अशा प्रकारची वेळ येते, ही दुर्दैवी घटना आहे. तरी चंदू चव्हाण यांना न्याय मिळालाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.